नमस्कार सर.
नमस्कार, नमस्कार. बोला.
हा सर, आज ऊन खूप तपतंय, वातावरण एकदम उघडीप झालेलं आहे. म्हणजे पण ऊन खूप तपतंय, लगे असं वाटतंय की पाऊस येतो काय संध्याकाळी.
हं, हं, हं.
काय संदेश म्हणजे काय हवामान अंदाज असेल सर आजचा?
आज अ, महाराष्ट्रात संपूर्णतः कोरडं वातावरण राहणार आहे. जरी ऊन तापलं तरी काही अडचण नाही आहे. थोडं स्थानिक वातावरणाची भीती संध्याकाळच्या वेळेला असतेच. पण त्याला काही घाबरायचं काम पडणार नाही शेतकरी मित्रांना.
हा सर. हा.
तर विशेष म्हणजे दोन तीन दिवस वातावरण चांगलं आहे. पण दोन तारखेपासून वातावरणात बदल होणार आहे. मराठवाड्यातल्या परभणी, बीड वगैरे भागांमध्ये स्थानिक वातावरणाची भीती आहे. आणि विशेष म्हणजे शेतकरी मित्रांना या तारखेपासूनच सतर्क राहावं लागणार आहे, दोन तारखेपासून. पण तीन तारखेपासून अहमदनगर, सातारा, सांगली परिसरामध्ये पावसाला सुरुवात होणार आहे.
हा सर.
हं, हं. आणि सुरुवात मात्र गडगडाटासह असणार आहे. त्यामुळे थोडं अलर्टवरती राहावं लागणार त्यावेळेस सुद्धा. आपण काही मोठे मोठे शब्द जे वापरले होते मागच्या वेळेस ते आता आपण बंद करतोय. कारण की आता सगळ्यांना माहिती आहे, जर विजांचा कडकडाट होत असेल तर काय करायचंय काय नाही, सगळ्यांना आता माहीत व्हायला लागले. त्यामुळे अलर्ट त्यामध्ये तोच असणार आहे. आणि विशेष म्हणजे पाऊस हा अकरा तारखेपर्यंत कायम आहे, पण पहिल्यासारखा एका पाठोपाठ एका पाठोपाठ कंटिन्युटी कमी राहणार आहे.
हा सर.
हम्म.
हा म्हणजे पावसाचा जोर तेवढाच राहील पण सर म्हणजे जेवढा.
एवढाच राहील, व्याप्ती मात्र कमी आहे. व्याप्ती अ, पूर्ण करेल, पण अ, कसं कसं आहे, काही गावांना आज नाही दोन दिवसानंतर, तीन दिवसानंतर जोर धरला की पुन्हा एक दोन दिवसानंतर, असं वातावरण आहे. हं.
हा म्हणजे शेतकऱ्यांनी आपलं जे सोयाबीन आहे ते दोन तारखेपर्यंत काढून घ्यावं का म्हणजे आणि सोंगणी करून घ्यावं का सर?
हो हो नक्कीच. दोन तारखेपर्यंत काढून घ्यायचं. चार दिवसात बऱ्याच ठिकाणच्या सोयाबीन सोंगणी होतात, खळेदळे होतात, तर त्या पद्धतीने नियोजन करायचं सगळ्यांनी.
हा सर.
आणि विशेष म्हणजे वातावरणाचा अलर्ट आहे, तो मानावर पण लागणार आहे आणि तो होणार सुद्धा आहे.
हा सर, सध्या जे वातावरण राहील महाराष्ट्रात, तर हे वातावरण तर स्थानिक वातावरण तयार होऊनच पाऊस येईल म्हणजे आला तर.
हं. एक प्रकारे आपण याला स्थानिक वातावरणच म्हणूयात, पण हे लो प्रेशरचा प्रभाव आहे, लो प्रेशर होणार आहे, त्यामुळे ही कंडिशन आपल्याला पाहायला मिळते.
हा म्हणजे आज चांगलंच वातावरण खूप उघडलेलं आहे, म्हणजे एकदम छानपैकी झालेलं आहे.
हम्म.
हा सर, पण शेतकऱ्यांनी आपले लाईव्ह बघायला हवे सर, कारण की तोडकर हवामान अंदाज युट्यूब चॅनलवर जाऊन.
नक्कीच बघतील शेतकरी. आणि विशेष म्हणजे आता वातावरणाचा जो प्रभाव आहे तो आता महाराष्ट्रामधून पंधरा तारखेनंतर कमी होईल, त्यामुळे अडचण काही येणार नाहीये. आणि विशेषतः म्हणजे हे वातावरण जे आहे हे आता परतीच्या प्रवासाचं वातावरण आहे. राजस्थानमधून हे वातावरण पूर्णपणे आता निघण्याच्या मार्गावरती आहे. त्यामुळे विशेष करून शेतकऱ्यांनी आता थोडी सावधगिरी थोडी बाळगायची बाकी आहे.
हा सर.
आणि सिस्टम हळूहळू कमी होईल जाईल.
हा.
काही प्रमुख प्रश्न असतील तर शेतकऱ्यांच्या कमेंट्स वगैरे ते मांडू शकतात.
हा सर, शेतकऱ्यांना सांगेल सध्या म्हणजे आपले जे कमेंटमध्ये जे म्हणजे प्रश्न जे असतील ते कमेंटमध्ये टाका, आपण पुढील व्हिडिओमध्ये नक्की घेऊया. शेतकरी प्रत्येक शेतकऱ्यांचे जेही काही प्रश्न असेल ते कमेंटमध्ये टाका, आपण पुढील रेकॉर्डिंगमध्ये तोडकर सरांना विचारू.
हम्म. हम्म, हम्म.
हा जो व्हिडिओ आहे हा जास्तीत जास्त शेतकऱ्यांना शेअर करा आणि तोडकर सरांच्या युट्यूब चॅनलला नक्की भेट द्या सर.
हम्म. नक्कीच नक्कीच.
हो सर, चालेल. आपला वेळ दिल्याबद्दल धन्यवाद सर. शेतकरी आपल्यासोबत सदैव पाठीशी आहे, म्हणजे कारण की अनेक चांगल्या कमेंट येत आहे.
रोज दिवसेंदिवस बघत आहे आपल्या म्हणजे एक शेतकऱ्यांवर शेतकऱ्यांवर विश्वास वाढत आहे तोडकर साहेबावरचा. म्हणजे ते नेहमी सांगतायत मला. आता मी ग्रुप तयार केलेले आहे सर, अ, दोन ग्रुप तोडकर हवामान अंदाजाचे, ज्यामध्ये शेतकरी म्हणतात की तुम्हाला देखील ऍड करा.
हं, हं. हं.
हा सर.
नक्कीच, काही अडचण नाही. ॲड करू आपण त्यांना सुद्धा. आणि विशेष म्हणजे ग्रुपच्या माध्यमातून शेतकऱ्यांना तुम्ही माहिती पोहोचत आहे, त्या ग्रुपमध्ये आपल्याला यायला सुद्धा आवडेल, काही अडचण नाही.
हा सर, म्हणजे विदर्भ, मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र आणि उत्तर महाराष्ट्र असे चार ग्रुप बनवलेले. तर त्यामध्ये अनेक मेसेज येतात मला सर.
हं, हं.
एक ग्रुपमध्ये तुम्हाला देखील मी ऍड केलेलं आहे. तर शेतकरी म्हणतात की आम्हाला देखील त्या म्हणजे शे- तोडकर साहेबांना देखील ऍड करा असं.
चालेल. आणि ग्रुपच्या माध्यमातून ॲड व्हायचं असेल सगळ्यांना विनंती आहे, तुम्हाला जो मेसेज माझा मिळत नाही तो मेसेज मी डेली टाकत असतो. तुम्ही तोडकर हवामान अंदाज डॉट कॉम गुगलवरती सर्च करा, तिथे मेसेज तुम्हाला वाचायला देखील मिळतो प्रत्येक जिल्ह्यानुसार. आणि एक दिवस आपण यांच्या चॅनलवरती त्याची एक व्हिडिओ रेकॉर्डिंग पण देऊया, स्क्रीन रेकॉर्डिंग कसा बघायचा कसा नाही बघायचा अशा पद्धतीने.
हा सर, नक्कीच. आणि शेतकऱ्यांना आपल्या म्हणजे चॅनलवर एखादा तुमचा म्हणजे तुम्ही दिसताना असा एक व्हिडिओ देखील आपल्या चॅनलवर आम्हाला एक सेंड करा सर. म्हणजे शेतकऱ्यांनी आपला एक फेस रिव्हील आपल्या चॅनलवर पाहिलेला नाही. म्हणजे जेव्हा
नक्कीच नक्कीच, आपण ती पण इच्छा पूर्ण करूयात.
हा.
आणि एक तुम्हाला एक बाईट पण देऊन टाकूया त्याच्यावरती, काही अडचण नाही.
हा सर, म्हणजे शेतकऱ्यांना आमचं असं म्हणणं आहे की आम्ही आम्ही नुसता फोटो टाकतोय, रेकॉर्डिंग चालू आहे, परंतु शेतकऱ्यांना आमच्या चॅनलवर एखाद्या वेळेस बघू देखील द्या. म्हणजे तुम्ही म्हणजे कसे बोलतात, कशा प्रकारे, म्हणजे एक लाईव्ह तुमचा फेस रिव्हील होऊ द्या आमच्या चॅनलवर. तसं झालेलं आहे, शेतकऱ्यांना तुमचा फेस माहिती आहे, परंतु आमच्या Marathi Sanchar चॅनलवर नक्कीच उद्या सर.
चालेल, बोला. चालेल चालेल, काही अडचण नाही.
तर आपला वेळ दिल्याबद्दल धन्यवाद सर.